श्रावण महिन्यातील पवित्र आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा एक खास दिवस नागपंचमी. झाडावर खेळणारा झोका, अंगणात सडा रांगोळी आणि नागदेवतेची मनोभावी पूजा या सणामागे असलेली पौराणिक कथा, त्याचं वैज्ञानिक कारण आणि आपल्या संस्कृतीतले महत्त्व हे सर्व जाणून घ्यायला तुम्ही तयार आहात का? तर चला या मागचे सर्व महत्त्व आपण जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आहे नागपंचमी, श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण. तर या सणाला उपवास का पकडावा, याचे काय महत्त्व आहे, उपवास पकडल्याने काय त्याचे फायदे होतात, या नागपंचमीच्या उपवासाचे महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतर आयुष्य व अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख व संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागचे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला पंच्याहत्तर टक्के लाभ होतो व त्यांचे रक्षण होते असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी पूजा करताना सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचे रक्षण मी करेन. त्यामुळेच त्या दिवशी नाग नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते, नवीन वस्त्रे व अलंकार घालते. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्रे व अलंकार का घालतात, त्यामागचे काय कारण आहे ते आपण पाहूयात. सत्तेश्वरीला भावासाठीचा शोक पाहून नागदेव नाराज झाले. त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी, तिला आनंदित करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्तेश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे व अलंकार परिधान करतात अशी मान्यता आहे. नागपंचमीला मेहंदी का लावावी लागते? तर सत्तेश्वर नागराजाच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल आणि असे वाटून ती त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले. तो तिथून निघून जाईल म्हणून तिने तिला असे वाटले. त्यामुळे तिने त्याच्याकडून ना त्या नागराजाकडून हातावर वचन घेतले. ते वचन देताना सत्येश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढत. नागपंचमीच्या दिवशी झोका का खेळतात बरं? तर दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागराजा दिसला नाही, तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली व त्याच्या शोधात झाडांच्या फांद्यांवर चढून पाहू लागली. तेव्हा नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्येश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती फार आनंदित झाली आणि झाडांच्या फांद्यावर झोके खेळू लागली. त्यामुळे झोके खेळण्याचे महत्त्व आहे असे मानले जाते. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तसा भावाच्या आयुष्यातील आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ दे. वरील भाव ठेवून जेव्हा बहीण प्रत्येक विचार व कृती करते तेव्हा भावाची पाच टक्के आध्यात्मिक व तीस टक्के व्यवहारिक उन्नती वाढते. नागपंचमीच्या दिवशी काय प्रार्थना करावी ते आपण बघू. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळवळून व भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे प्रत्येक साधकीने त्या दिवशी ईश्वर राजाच्या स्थापनेसाठी प्रत्येक युवकाला सद्बुद्धी, शक्ती व सामर्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना करावी. नागपंचमीच्या दिवशी शीतलता ग्रहण करण्यासाठी अधिकाधिक नामजप करावा. शांत राहून आपल्यातील स्वभाव दोषाचे निर्मूलन करण्यासाठी प्रयत्न करावे. अशा पद्धतीने आपण नागपंचमीच्या दिवशी अशी कामे करावीत आणि त्या कामाच्या मागचे महत्त्व असे आहेत.